कर वसुलीचं दिलेलं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या 65 कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचं धडाकेबाज पाऊल पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी उचललं.
मिळकत करासह भाडे वसुलीची असणारी थकबाकी हे पालिकेच्या कर आकारणी विभागासमोर नेहमीच मोठं आव्हान राहिलं आहे. विविध सवलती आणि योजनांच्या माध्यमातून कर वसुलीची मोहीम पालिकेकडून राबवली जाते. शिवाय मोठ्या थकबाकीच्या वसुलीसाठी कारवाईचा बडगा देखील उचलला जातो. पालिकेच्या कराची वसुली ही वेळेत व्हावी, अपेक्षित उत्पन्न पालिकेच्या तिजोरीत जमा व्हावं यासाठी कर आकारणी विभागातील कर्मचाऱ्यांना कर वसुलीचं उद्दिष्टसुद्धा देण्यात येतं. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सातत्यानं कर वसुलीचा आढावा घेण्याचं आणि थकबाकी वसुलीचं धोरण राबवलं. इथल्या कामकाजाला गती देऊन वसुली मोहीम तीव्र करण्याच्या सूचना केल्यानं चांगले परिणाम समोर आले. कराच्या माध्यमातून पालिकेच्या तिजोरीत जमा होणाऱ्या रकमेत लक्षणीय वाढ झाली. उपायुक्त आशिष लोकरे यांनी कर वसुलीबाबत कठोर भूमिका घेतल्यानं कर आकारणी विभाग कामाला लागला. दरम्यान कर आकारणी विभागातील कर्मचाऱ्यांना वसुलीसाठी प्रत्येकाला 2 लाखाचं टार्गेट देण्यात आलं होतं. इथल्या कामकाजाचा आढावा घेताना एकूण 67 पैकी 65 कर्मचाऱ्यांनी हे टार्गेट पूर्ण न केल्याची बाब पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या निदर्शनास आली. याबाबत त्यांनी आक्रमक पवित्रा घेत संबंधित 65 कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलत प्रत्येकी 500 रुपयांची दंडात्मक कारवाई या कर्मचाऱ्यांवर केली. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या या कडक भूमिकेमुळं कर आकारणी विभागातील कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. एरवी कर वसुलीचं उद्दिष्ट दिल्यानंतर कारणांचे पाढे वाचण्याची सवय झालेल्या मंडळींना अशी कारवाई अनपेक्षित होती. कर वसुलीबाबत कर्मचाऱ्यांनी गांभीर्य राखलं पाहिजे, उद्दिष्ट हे साध्य झालंच पाहिजे, कोणत्याही परिस्थितीत थकबाकीचा आकडा कमी झाला पाहिजे, ही बाब प्रत्येकानं लक्षात ठेवावी असा सज्जड इशारा देखील देण्यात आल्यानं आता ही यंत्रणा कशा पद्धतीनं पुढं कामाला लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे.